नागपूर शहरातील कळमना मार्केटमध्ये एक धक्कादायक दुचाकी प्रकरण उघडकीस आले आहे. दुचाकी चोरीच्या आरोपी देवेश देवेंद्र सनोडिया याला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात एकूण 11 दुचाक्या व एक महागडा फोन जप्त करण्यात आला आहे.
मार्च 2025 पासून कळमना मार्केट येथे येणारे मजूर व तेथील कळमना मार्केट येथे येणारे मजूर व खरेदी करण्यासाठी येणारे व्यापारी यांच्या दुचाकी चोरी जाण्याचे प्रमाण वाढलेले होते. त्या वाहन चोरीचा गुन्हा ओपन करण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण काळे साहेब यांनी त्यांच्या स्वखर्चाने ज्या ठिकाणावरनं गाड्या चोरी जात आहे असं याचा अभ्यास करून घटना, तारीख, वेळ याचा अभिलेख आलेख तयार करून त्या ठिकाणी स्वखर्चाने कॅमेरे लावलेले होते आणि त्याच्यावर आरोपीचा शोध घेणे चालू होते. आरोपीच्या हुल्यावरनं दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी आरोपी नामे देवेश देवेंद्र सनोडिया, वय 20 वर्ष, राहणार सुंदरनगर पारडी याला ताब्यात घेतले. ताब्यात घेतले असता त्याच्या ताब्यात एक चोरीचे वाहन मिळून आले होते आणि ते वाहनाचा गुन्हा पोलीस स्टेशन येथे दाखल होता. नमूद गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आली आणि अटकेदरम्यान आरोपीकडे विचारपूस करताना विचारपूस केली असता त्याने आणखीन 10 वाहने चोरी केलेली 10 वाहने त्यांनी काढून दिलेली आहेत. असे एकूण 11 वाहने आरोपी देवेश देवेंद्र सनोडिया याच्याकडून जप्त करण्यात आलेली आहे आणि एक आयफोन कंपनीचा मोबाईल देखील त्याच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे. एकूण 11 वाहने व एक ऍपल कंपनीचा मोबाईल असा 3,25,000चा मुद्देमाल आरोपीकडनं जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीवर आम्ही मागच्या 5 महिन्यापासून पाळत ठेवून होतो. आरोपी निष्पन्न झाल्यानंतर आमच्या लक्षात आले की आरोपी हा दर गुरुवारी सकाळी व शनिवारी सकाळी मार्केटमध्ये ज्यावेळेस गर्दी असते त्यावेळेस हिरो होंडा स्प्लेंडर व हिरो होंडा पॅशन ह्याच कंपनीच्या गाड्या तो चोरत होता. त्यावरून आपण त्याला अटक केलेली आहे. आरोपीचा मोडस असा होता की तो फक्त हिरो होंडा कंपनीच्या पॅशन, हिरो होंडा स्प्लेंडर व हिरो होंडा पॅशन कंपनीच्याच गाड्या चोरत होता. त्याच्या वडिलांचे कळमना मार्केट येथे सब्जी मंडीमध्ये आडतीयाचे दुकान आहे. तो त्यानिमित्ताने कळमना मार्केटमध्ये येत होता, लोकांवर पाळत ठेवत होता आणि त्याच्याकडे असलेली चावी ज्या कोणत्या वाहनाला लागेल, स्प्लेंडर व पॅशन अशा गाड्यांना तो लावून ती गाडी चोरत होता व ती गाडी त्याच्या सेफ ठिकाणी ठेवत होता व दुसऱ्या दिवशी ती गाडी परत दुसऱ्या दिवशी ती गाडी तो ताब्यात घेत होता व लोकांना चुकीचे डॉक्युमेंट दाखवून तो लोकांना विकत होता. तो विकण्यासाठी OLX वर त्या गाड्या टाकत होता आणि त्याला काही लोक बळी पण पडलेले आहेत. आरोपी हा हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेत आहे. त्याला स्वतः जुवेचा शौक आहे व गर्लफ्रेंड देखील त्याची आहे. तो स्वतःच्या जीवाचा शोक पूर्ण करण्यासाठी व गर्लफ्रेंडचे खर्च उचलण्यासाठी व मोजमजा अशी लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी तो या चोऱ्या करत होता.
या प्रकरणात पोलीस ठाणे कळमना यांनी अत्यंत प्रभावी पथक कारवाई करून आरोपीला अटक केली आहे. चोरीच्या मालमत्तेसह आरोपीला न्यायालयासमोर सादर करण्यात आले आहेत. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन पोलीस करीत आहेत. नागपूरमध्ये अशी चोरी पुन्हा होणार नाही यासाठी सुरक्षा व्यवस्था बळकट केली जाईल.